श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चातुर्मास म्हणजे काय आणि त्यामध्ये चातुर्मासामध्ये आपण कुठले नियम पाळायचे आहेत त्याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. नियम आणि संयमाचा चातुर्मास चालू झालेला आहे. सृष्टीचे पालन करते भगवान श्री हरिविष्णू क्षीरसागरमध्ये शेषनागावर तब्बल चार महिन्यांसाठी घोर नि निद्रेमध्ये जातात. हा त्यांचा विश्रांतीचा काळ असतो, त्यामुळे याला योगनिद्रा असेही म्हणतात. या कालावधीमध्ये प्रत्यक्ष त्यांची पत्नी साक्षात माता लक्ष्मी त्यांची सेवा करण्याचा सोडत नाही. ती आपल्या पत्नी धर्म निभावत असते. आपण तर संसारी माणसं आहोत किंवा सर्वसाधारण व्यक्ती आहोत, तेव्हा आपण सुद्धा चातुर्मासामध्ये चातुर्मासाच्या कालावधीमध्ये म्हणजे भगवान श्री हरी विष्णू जरी निद्रेमध्ये असेल तरी पण आपण त्यांच्या नावाने आपण काही सेवा उपासना केला तर त्या नक्की फलदायी ठरतात. फक्त मनामध्ये कोणत्याही प्रकारचा किंतु परंतु न ठेवता जो व्यक्ती अगदी मनोभावे त्यांची सेवा करतो तर नक्कीच भगवान श्री हरिविष्णू कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये त्यांना दर्शन दिल्याशिवाय राहत नाही. आषाढ महिन्यात येणाऱ्या कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्ण होऊन दक्षिणायन सुरू होतं. म्हणजे काय, देवाची रात्र सुरू होते. म्हणून आषाढी एकादशीला देवशयनी अर्थात देवांच्या निद्रेची एकादशी असं सुद्धा म्हणतात. या दिवसापासून चातुर्मास सुरू होत असतो. या दिवसापासून चातुर्मास सुरू होतो, तो कार्तिकी एकादशीला संपतो. धार्मिक मान्यता अशी आहे की या दिवशी भगवान श्री हरी विष्णू क्षीरसागरमध्ये शेषनागावर योगनिद्रेमध्ये जातात, विश्रांती घेतात आणि कार्तिकी एकादशीला म्हणजे जिला नाव आहे प्रबोधिनी एकादशी किंवा देव उठणी एकादशी एकादशी या दिवशी ते बाहेर येतात. या काळामध्ये म्हणजेच देवांच्या निद्रा काळामध्ये असुरी शक्ती प्रबळ होतात आणि असुरी शक्तीपासून स्वतःचे रक्षण करण्यासाठी प्रत्येकाने काहीतरी व्रत करणं, नियमधर्म पाळणं खूप आवश्यक असतं. या चार महिन्याच्या कालावधीमध्ये भगवान शिवशंकर सृष्टीची संपूर्ण जबाबदारी आपल्या हातामध्ये घेऊन आपल्या सर्वांकडून पूर्ण करून घेतात. आता आपण चातुर्मासाच्या चार महिन्यामध्ये काय करायचं याची माहिती जाणून घेऊ. चार महिने दररोज तुम्ही तुळशी तुळशीपुढे हळदी कुंकवाने स्वस्तिक काढू शकता. त्यानिमित्ताने तुमचं हळदी कुंकू व्रतसुद्धा होऊन जाणार. चार महिने दररोज तुम्ही शिवलिंगाला दुधाने अभिषेक करावा. चार महिने रोज भगवान विष्णूंना किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीला तुळस व्हावी, कारण त्यांना तुळस अत्यंत प्रिय आहे. चातुर्मासाच्या चार महिन्यामध्ये दर मंगळवारी किंवा शुक्रवारी एका सवाष्ण स्त्रीची ओटी भरावी. चार महिने ब्रह्ममुहूर्तावर उठावं, सूर्याला अर्घ्य द्यावं, जेणेकरून तुम्हाला चांगल्या आरोग्याची प्राप्ती होणार आणि तुमच्यामध्ये एक चांगल्या प्रकारचा आत्मविश्वाससुद्धा येणार, जो तुम्हाला भरपूर ठिकाणी कामात येणार आणि तुमची प्रगतीसुद्धा होणार. चार महिने शक्य झालं तर दररोज संध्याकाळी दिवे लावण्याच्या वेळी तुम्ही तुळशीजवळ तुपाचा दिवा लावा. जेव्हा तुप तुम्हाला तूप उपलब्ध झालं नाही तेव्हा तुम्ही वनस्पती तुपाचा किंवा तेलाचा वापरसुद्धा करू शकता, मात्र त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायला विसरू नका. चार महिने तुम्ही गोपाद्य व्रत करू शकता. म्हणजे काय, देवासमोर किंवा तुमच्या अंगणामध्ये रांगोळीच्या स्वरूपामध्ये तुम्ही गाईची तेहतीस पावलं काढायची आहेत. त्याच्यावर दररोज हळदी कुंकू व्हायचं आहे, नमस्कार करायचा आहे. मासिक धर्म सूतक असल्यावर तुम्ही ती गाईचे पावले काढली नाहीत तरीसुद्धा चालतं, फक्त ते दिवस सोडले तर तुम्ही तुमचा क्रम चुकवायचा नाही. दररोज गाईची पावलं काढायचीच आणि लक्षात ठेवा, दररोज तुम्हाला ती रांगोळी पुसायची आहे आणि नवीन रांगोळी काढायची आहे. त्यानंतरच चातुर्मासाच्या चार महिन्यामध्ये तुम्ही जेव्हा तुमच्याकडे दिवे लागणीच्या वेळी कोणी येत असेल तर त्यांना चहा पिल्याशिवाय किंवा मग काहीतरी खाल्ल्या पिल्ल्या वाचून जाऊ देऊ नका. भगवान श्रीहरी विष्णू तुम्हाला कोणत्या रूपामध्ये भेटायला येतील किंवा कोणत्या रूपामध्ये दर्शन द्यायला येतील हे सांगता येत नाही. त्यामुळे कोणत्याही याचकाला किंवा आलेल्या अतिथींचा अजिबात अपमान करू नका. चार महिने प्रत्येक बुधवारी तुम्ही एक गरीब विद्यार्थ्याला किंवा जो व्यक्ती शाळेमध्ये जातो, जो लहान आहे, जो ज्ञानार्जक करतो, तर त्या व्यक्तीला तुम्ही वही पेन देऊ शकता किंवा शालोपयोगी किंवा अभ्यासाच्या उपयोगी येतील अशा गोष्टी तुम्ही त्याला देऊ शकता. चार महिने तुमच्या परिसरात आलेल्या एखाद्या मंदिरामध्ये जाऊन त्या मंदिराला तुम्ही अकरा वेळा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. चार महिने तुमच्या जवळच्या एखाद्या ठिकाणी गरीब गरजू व्यक्ती राहत असतील की जे फक्त लोकांकडून काय मिळेल ते मागून खातात आणि त्यांच्यावर आपली गुजराण करतात, तुम्ही त्यांना उपयोगी वस्तूसुद्धा दान करू शकतात. चार महिन्याच्या कालावधीमध्ये कांदा लसूण खाऊ नका, कारण हा जो कालावधी असतो त्यातला बराचसा काळ पावसाळ्याचा असतो आणि पावसाळ्यामध्ये बरेचसे आजार उद्भवत असतात आपल्याला. कांद्यामध्ये सुद्धा बारीक बारीक काळपट बुरशी तयार झालेली असते, त्यामुळे आणि तमोगुण असतात ते वाढले असतात, त्यामुळे सुद्धा कांदा लसूण न खाण्याचे एक महत्त्व सांगितलेले आहे. बघा, शक्य झालं तर तुम्ही ते नक्की पाळा. चार महिने दररोज सकाळी सूर्यदेवांना अर्घ्य दिल्यानंतर एकशे आठ वेळा ओम भू भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् या गायत्री मंत्राचा जप करा. चार महिने दररोज तुम्ही पुरुषसूक्त आणि स्त्रियांनी श्रीसूक्त, जिला महालक्ष्मीचं सूक्तसुद्धा म्हणतात, किंवा जे कनकधारा स्तोत्र आहे ते सुद्धा तुम्ही एक वेळा म्हणा. चार महिने दररोज सकाळी विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करावा. विष्णू सहस्त्रनामाचा पाठ आपल्याला सूर्योदयाच्या वेळी शांत वातावरणामध्ये करायचा असतो आणि अगदी त्यावेळी आपण तो केला तर भगवान श्रीहरी विष्णूंची कृपादृष्टी त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळायला लागतं. त्यामुळे तुम्ही हा अनुभव नक्की घेऊन पहा. चार महिने दररोज संध्याकाळी किंवा आठवड्यातल्या कोणत्याही तीन दिवशी तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं पारायण करू शकता. आणि व्यंकटेश स्तोत्र इतकं प्रभावी आहे की त्यामध्ये कोणत्याही एका दिवशी का होईना तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णू म्हणजे व्यंकटेश देवाची नक्कीच तुम्हाला ह्या तीन तीन दिवसामध्ये भेटसुद्धा होतं. हे खूप लोकांचे अनुभव आहेत. तुम्हालाही हा अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही हे व्रत नक्की करा. या स्तोत्राचं जे काही पारायण असतं ते नक्की चार महिने दररोज एकदा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तर तुम्ही एकदा करू शकता किंवा तुमच्याकडे माळ असेल तर संपूर्ण एक माळ म्हणजे एकशे आठ वेळासुद्धा जप करू शकता. किंवा मग तुमच्यापैकी ज्यांना ज्यांना अमावस्या पौर्णिमा आल्यावर भीती वाटते, चिडचिड होते, डोकं दुखतं किंवा मग ते दोन तीन दिवस म्हणजे अमावस्यापूर्वीचे आणि नंतरचे दोन तीन दिवस कधी निघून जातील असं तुम्हाला होत असेल तर तुम्ही जोपर्यंत चातुर्मास आहे तोपर्यंत दररोज मग दर अमावस्या पौर्णिमा पौर्णिमेला कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेशनाय गोविंदाय नमो नमो या मंत्राचा जप करायचा आहे. श्रावण महिन्यामध्ये <clears throat> दररोज प्रदोष काळामध्ये म्हणजे सूर्यास्त झाल्यावर पंचेचाळीस मिनटं आणि सूर्यास्त होण्यापूर्वी जी पंचेचाळीस मिनटे असतात तर तो प्रदोष काळ, तर या प्रदोष काळामध्ये दररोज तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे काय होतं, आपल्या कुटुंबावरचं अरिष्ट टळत असतं, प्रका काही कोणत्याही प्रकारचे विघ्न येत नाही, कुणाचाही अपमृत्यू होत नाही. आणि कुटुंबातल्या कुणीही एका व्यक्तीने श्रावण महिन्यामध्ये हे अवश्य करा आणि स्वतः अनुभव घ्या. नक्की तुम्हाला याचा फरक जाणवेल आणि कुटुंबामध्ये सुख शांती सुद्धा येणार.
जेव्हा गणपतीचा महिना येतो, भाद्रपद महिना, आणि जोपर्यंत तुम्ही गणपती बसवलेले असता किंवा मग तुमच्यापैकी कोणी गणपती बसवत नसेल तरी पण गणपती बसवण्याचा जो काही कालावधी असतो म्हणजे गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशी या काळामध्ये तुम्ही मंगलमूर्ती विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा हा विघ्ननाशक गणपती मंत्र आहे, तो मंत्र म्हणत जा. एकशे आठ वेळा म्हणा, एकदा म्हणा, काही हरकत नाही. दिवसातून तुम्हाला जेव्हा अगदी शांत वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा मंत्र म्हणत गेला तरी पण तुमच्यावरचं सगळं जे काही विघ्न असतं ते गणपती बाप्पा दूर करत असतात. अशा पद्धतीने चातुर्मासातल्या प्रत्येक महिन्यामध्ये आपल्याला काहीतरी करता येतं. त्यानंतर येतो अश्विन महिना. अश्विन महिन्यामध्ये तुम्ही नवरात्रामध्ये घट बसवत असाल किंवा नसाल तरी पण दुर्गा सप्तशतीचे पाठ अवश्य करा. अजून काही गोष्टी सांगायच्या झाल्या तर चातुर्मासाच्या चार महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्ही ज्या संस्कृत ओव्या असतात किंवा बरेचसे आप आपण स्तो स्तोत्र अध्याय वाचतो त्यामध्ये संस्कृत रचना असल्यामुळे आपल्याला ते काही व्यवस्थित म्हणता येत नाही. पण मग म्हणता न आल्यामुळे आपण काय करतो, फक्त ते ऐकण्याचं काम करतो. पण ज्यांना हे स्वतः वाचावं किंवा आपण ते वाचायला शिकावं अशी इच्छा आहे तर चार महिने दररोज तुम्ही सराव करावा. यामध्ये तुम्ही गीतेचे अध्याय वाचायला की शिकू शकता. तुमची संस्कृत भाषेवर चांगली पकड होऊ शकते. कनकधारा स्तोत्र असेल किंवा व्यंकटेश स्तोत्र असेल, श्रीसुक्त असेल, पुरुष सूक्त असेल किंवा बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की ज्यामध्ये संस्कृत रचना असल्यामुळे तुम्हाला पाहिजे तसे ते अजून म्हणता येत नाही. तर तुम्ही या चार महिन्यामध्ये सराव केला तर नक्कीच या गोष्टीसुद्धा तुमच्याकडून साध्य होऊ शकतात. त्याचबरोबर कार्तिकी एकादशी निमित्त किंवा दिवाळीनिमित्त तुम्हाला कुबेरांचा काही मंत्र म्हणायचा असेल किंवा कार्तिकी एकादशीला आपण तुळशी विवाह म्हणतो, तुळशी विवाहाची तुम्हाला मंगलाष्टक येत नसेल तर तीसुद्धा तुम्ही म्हणू शकता. तुमच्या गोपद्य व्रताचे उद्यापन तुम्हाला कार्तिक महिन्यामध्ये जेव्हा आपला हा चातुर्मास शेवटच्या दिवशी करायचं असतं, चार महिने जमिनीवर झोपावं, कोणत्याही एका गोष्टीचा त्याग करावा, मग ती खाण्यातली असेल किंवा तुमच्या जीवनशैलीतली असेल किंवा तुमच्या रोजच्या जीवनातील असेल असेल कारण जेव्हा आपण एखाद्या गोष्टीचा त्याग करतो तेव्हा काही दिवसांसाठी किंवा कायमस्वरूपी तेव्हा त्या गोष्टींची किंमत काय असते ते आपल्याला कळतं. म्हणून चातुर्मासामध्ये हे काही नियम आपल्याला पाळायचे असतात. तर हे सगळं आध्यात्मिकवरती हा व्हिडिओ आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आणि ही जर माहिती तुम्हाला खरंच आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि व्हिडिओची समाप्ती आपण इथेच करू. श्री स्वामी समर्थ.